नमस्कार मित्रांनो, शिक्षण सेवकाचा कालावधी एक शाळा सोडून दुसऱ्या शाळेतील सेवेकरता ग्राह्य धरण्यात यावा. राज्यातील सर्व मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधून दिनांक 13/10/2000च्या शासन निर्णयान्वये शिक्षण सेवक योजना सुरू करण्यात आली. या योजनेनुसार शिक्षण सेवक म्हणून पात्र उमेदवाराला 3 वर्षासाठी नियुक्ती देण्यात येते व 3 वर्षाच्या समाधानकारक सेवेनंतर नियमित वेतन श्रेणीत त्याला नियुक्ती देण्यात येते. परंतु कोणत्याही कारणाने संबंधित शिक्षण सेवकाला शाळेतून कमी करण्यात आले तर अशा शिक्षण सेवकाची सेवा त्याला नवीन शाळेतील नियुक्तीकरता ग्राह्य धरण्याची तरतूद नव्हती. त्यामुळे नव्याने 3 वर्षे शिक्षण सेवक म्हणून कार्य करावे लागत असे. परंतु माननीय उच्च न्यायालयाने याचिका क्रमांक 522/2008 नुसार केलेली सूचना व शासनाने सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राच्या अनुषंगाने शासन निर्णय क्रमांक SSN 1005/01/ दिनांक 7 जानेवारी 2025 नुसार एखाद्या उमेदवाराची अ या शाळेतील शिक्षणसेवक म्हणून नियुक्ती झाली असेल आणि त्यानंतर त्याला ब या शाळेत शिक्षणसेवक म्हणून नियुक्ती मिळाली तर त्याची अ शाळेतील सेवा ब शाळेतील सेवेला जोडून एकूण 3 वर्षे सेवा झाल्यानंतर तो ब शाळेत नियमित वेतन श्रेणीत घेण्यात पात्र राहील. मात्र त्यासाठी खालील अटी राहतील. 1. प्रत्येक शाळेत किमान 1 वर्ष समाधानकारक सेवा झाली पाहिजे. 2. प्रत्येक शाळेतील सेवेला सक्षम प्राधिकाऱ्याची शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांची मान्यता असली पाहिजे. आणि 3. संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी संबंधित शिक्षण सेवकाने त्यांच्या शाळेत समाधानकारक सेवा केलेली आहे असे प्रमाणपत्र दिलेले असले पाहिजे. म्हणजे शिक्षण सेवकाने जर शाळा बदलली आणि त्याने पहिल्या शाळेवर किमान 1 वर्ष सेवा जर केली असेल तर दुसऱ्या शाळेत त्याची 2 वर्ष म्हणजेच सेवेची एकूण 3 वर्ष गृहीत धरून शिक्षण सेवकाचा कालावधी हा पूर्ण झाला असे गृहीत धरून त्याला नियमित शिक्षक म्हणून घेण्यात यावे. अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण शिक्षण सेवकाच्या बाजूचा शासनाने GR काढलेला आहे. धन्यवाद.